Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी भाजपाचे कार्यालय उडवण्याचा कट होता, एन I एने केला मोठा खुलासा. आमच्याकडे दुर्लक्ष केले, संवादाचे मार्गही बंद होते, म्हणून राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली. पाकव्याप्त काश्मीरने भारतात सामील व्हावे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं आवाहन. जम्मू काश्मीरच्या राजौरीत घुसखोरी करणाऱ्या दोन दहशतवाद्यांचा खात्मा, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. कानपूरमधील कालिंदी एक्सप्रेस उडवण्याचा कट, रुळावरून ठेवलेल्या एल पी जी सिलेंडरला ट्रेनची धडक. छत्तीसगडमध्ये बस्तारमध्ये हिंसाचाराने प्रभावित क्षेत्रात नक्षलवादाविरुद्ध निर्णायक लढ्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाचे चार हजारहून अधिक जवान तैनात. माझ्या पराभवाचा आनंद व्यक्त करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, विनेशची मागणी. पूजा खेडकर वादानंतर तीस पेक्षा जास्त अधिकारी रडारावर, यूपीएससीला मिळाल्या तक्रारी. दहा वंदे भारत ट्रेनला पीएम मोदी पंधरा सप्टेंबर रोजी दाखवणार हिरवा झेंडा. नरेंद्र मोदी चौदा सप्टेंबरला जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, निवडणूक रॅलींना संबोधित करणार. पवारांच्या मनातील मला कळते पण शाह यांना फडणवीसांच्या मनातील कळत नाही, जयंत पाटलांचा दावा. बार्शीत मराठा समाज करणार मनोज जरांगेंविरुद्ध आंदोलन. नव्वद दिवसांसाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता. लाल परी ठरली कोकणाची राणी, तब्बल अडीच लाख चाकरमान्यांची सुरक्षित वाहतूक. बदलापूर शाळेवरील कारवाई शिक्षण संस्था महामंडळाचा विरोध, महामंडळाचे अध्यक्षपद आहे सुप्रिया सुळे यांच्याकडे. गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मुसळधार पाऊस आणि पुराच्या उद्रेकानंतर आता पसरलेल्या गूढ तापामुळे चार मुलांसह बारा जणांचा मृत्यू. देशात सापडला पहिला संशयित मंकीपॉक्स रुग्ण, हॉस्पिटलात रुग्णाला आयसोलेट केले. देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रात मनासारखं काम करता येत नाही, दिग्गज नेत्याचं वक्तव्य. धार्मिक यात्रा करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हेलिकॉप्टर सेवा होणार स्वस्त, केंद्राचा निर्णय. महाराष्ट्र दिल्लीपुढे कधी झुकणार नाही, जनसन्मान यात्रेनंतर युगेंद्र पवार यांची बारामतीत स्वाभिमान यात्रा.
केडीएमसीचे अधिकारी कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ, कायदेशीर कारवाई करणार असल्याची आयुक्तांची प्रतिक्रिया. इंदापुरात सापडले बॉम्ब, एक दोन नव्हे तर तब्बल नऊ सुतळी बॉम्ब, सराईत गुन्हेगाराच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. नुकसान भरपाईच्या मागणीसाठी जालना शहरात फळबागायतदार शेतकऱ्यांनी काढली भव्य रॅली. अजित पवार बारामतीतून उभे राहणार व मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, छगन भुजबळ. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.